श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, इथं मी आज शंकरावर अभिषेक करत आहे. कच्च्या दुधाने हा अभिषेक आपण करणार आहोत. अगदी साध्या पद्धतीने शंकराची पूजा, पिंडीची पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही सणाला श्रावण महिन्यामध्ये आपण कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, अगोदर मी दुधाने अभिषेक केला, त्यानंतर मी दह्याने अभिषेक केला आहे, त्यानंतर आता मी मधाने अभिषेक करत आहे, त्यानंतर साखरेने अभिषेक करत आहे. त्यानंतर आपण गावठी तूप घेणार आहोत, त्याने अभिषेक करणार आहोत. गावठी तुपाने अभिषेक झाल्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने आपली पिंड परत धुवून घेणार आहोत आणि अशा प्रकारे पंचामृताने, पूर्ण पंचामृताने आपण पिंडीला स्नान घातल्यानंतर शुद्धोदक समर्पयामी, शुद्धोदक जल समर्पयामी म्हणजेच शुद्ध पाण्याने आपली पिंड ही धुवून घेत आहोत. म्हणजे प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळेस कोणत्याही देवाची पूजा करत असतो तेव्हा पंचामृता स्नान आपण त्याला घालत असतो, म्हणजे यथासांग पूजा करत असतो. त्याचप्रमाणे मी इथे आपले जे आपण रुद्राक्ष घातलेले आहे ते सुद्धा मी अभिमंत्रित म्हणजे सिद्ध करून घेत आहे. आता पिंडीची असा अभिषेक केल्यानंतर मी रुद्राभिषेक जो आपल्या नित्यसेवेमध्ये आहे तो रुद्राभिषेक इथे पठण करत आहे. रुद्राभिषेक घेतले, त्यानंतर कालभैरवाष्टक घेतले. अशा प्रकारे शिवशंकराची जेवढी काही सेवा असेल ती या पिंडीवर घेऊन नंतर मी पंचोपचार परत पिंडीची पूजा केली आहे. शिवपिंडीला आपण हळदी कुंकू लावायचं नसून भस्म लावायचा असतो, म्हणून आपण मी इथे बघ तुम्ही बघत आहात भस्म लावत आहे. त्यानंतर वस्त्र म्हणून अक्षदा अमर्पि समर्पित करत आहे. त्याचप्रमाणे आपण या पिंडीला फुलं, गंध, अक्षदा ह्या सगळ्या प्रकारे सजवून घ्यायचं आहे. इथे मी पिंडीला पूर्णपणे सजवत आहे. पिंडीला जे काही आपण अर्पण करत असतो ते अर्पण करत आहे. बेलाची पानं ही शिवशंकराला जास्तीत जास्त आवडत असतात, त्यामुळे बेलाची पानं मी इथं पिंडीला वाहत आहे. जेवढी उपलब्ध झाली तेवढी पानं मी वाहत आहे. एक जरी पान आपण या दिवशी बेलाचं वाहिलं तरी त्याचं भरपूर पुण्य आपल्याला मिळत असतं. इथे मी काळे तीळ आता वाहत आहे. काळे तिळामुळे आपल्याला आपल्या पितरांची शांती मिळत असते. पितरांपासून आपल्याला पितरांची शांती व्हावी यासाठी पिंडीवर आपण जर काळे तीळ वाहिले तर आपल्याला पितरांच्या मुक्ततेसाठी, पितृदोष कमी होण्यासाठी त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला पितरांच्या मुक्ततेसाठी किंवा पितरांना शांती लाभण्यासाठी काळे तीळ व्हायचे आहे. त्याचप्रमाणे आपण धूप दीप दाखवून घ्यायचं आहे आणि फुलं वगैरे समर्पित करून आपल्याला पंचोपचार अशी शंकराची पूजा इथे पिंडीची करायची आहे. या पूजेने खूप असे आपले महत्त्व पुराण काळात सांगितलेले आहे. याच दिवशी शिवशंकर आणि पार्वतीचा विवाह झाला आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्या भगवान शंकराच्या पिंडीवर पूर्ण भगवान शंकरांचा परिवार आहे, पार्वती माता देखील आहे, गणेश महाराज, कार्तिकेय महाराज सगळे या पिंडीवर विरा विराजमान आहे.
ते अजून एक स्तोत्र घ्यायचं होतं.
त्यामुळे पिंडीचं जरी आपण पूजन केलं तरी पूर्ण संपूर्ण परिवाराचं पूजन केल्याचं पुण्य आपल्याला या दिवशी मिळत असतं. म्हणून हा अतिशय सुवर्ण असा काळ आहे. चार प्रहर आपल्याला पूजा करता येते. कोणत्याही एका प्रहरात तुम्ही पूजा केली तरी काही हरकत नाही.
आहे का रे बॅलन्स टाकलं?
अशा प्रकारे संपूर्ण पिंड माझी पूर्ण झालेली आहे. इथे बघा, मी आरती करत आहे. त्यानंतर आरती झाली आहे, आरती सुरू झाली आहे. आणि
वरा रुंजुन तुणे पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर सोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तार. सासन गरुडासन वृषवाहन साजे ओम हर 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 महादेव.
अशा प्रकारे संपूर्ण पूजा आपली इथे संपन्न झालेली आहे. त्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून इथं पूर्ण संपूर्ण पूजा ही झालेली आहे. आणि शेवटची अशी आपली पूजा हा इथं अशी खूप सुंदर अशी दिसत आहे. खूप मन प्रसन्न देखील असं या पूजेने होत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.